नमस्कार, JM Vishesh मध्ये मी तेजल नागरे तुम्हा सर्वांचं स्वागत करते. विधानसभा निवडणुका अगदी तोंडावर आल्या आहेत. राज्यात विधानसभेसाठी महाविकास आघाडी विरुद्ध महायुती असाच थेट सामना रंगणार आहे. दोन्ही बाजूंकडून मोर्चे बांधणी, जागांची चाचपणी, यात्रा, सर्वेक्षण या सर्व गोष्टींना सुरुवात झालेली आहे. दोन्ही गटांमध्ये प्रत्येकी तीन प्रमुख पक्ष आहेत, त्यामुळे जागा वाटप करताना वाद आणि प्रति दावे आणि दावे होणं हे आलंच. महायुतीमध्ये जर पाहिलं तर मोठा भाऊ आहे भाजपा. भाजपाचे सर्वाधिक आमदार आहेत. शिवसेना आणि राष्ट्रवादीमुळे भाजपाची वारंवार कुचंबणा होत नाही ना, असाही प्रश्न उपस्थित होतोय. आधीच या तीन पक्षांच्या महायुतीला लोकसभेत मोठा फटका बसलाय. आता मोठा भाऊ असल्याने समन्वयाची सर्व जबाबदारी भाजपाच्याच खांद्यावर येते. मात्र या दोन पक्षांचा समन्वय साधता साधता भाजपा स्वपक्षीयांवरच तर अन्याय करत नाही ना, आणि याकडे भाजपाचं नक्की किती लक्ष आहे पाहुयात आजच्या JM Vishesh मध्ये. जून दोन हजार बावीस मध्ये एकनाथ शिंदे यांनी बंड केलं आणि भाजपासोबत येत महायुती सरकार स्थापन केलं. बंड करण्यामागे काँग्रेस आणि राष्ट्रवादी सोबतची युती न पटणारी, बाळासाहेबांचे विचार अंमल बाळासाहेबांच्या विचारांची अंमलबजावणी करत बंड केलं आणि तत्कालीन महाविकास आघाडीचे अर्थमंत्री अजित पवार यांनी निधी वाटपामध्ये भेदभाव केली भेदभाव केला अशी अनेक कारणं सांगितली गेली. भाजपाचे सर्वाधिक आमदार असूनही भाजपाने मुख्यमंत्री पद स्वीकारलं नाही. भाजपाने देवेंद्र फडणवीसांनी उपमुख्यमंत्री पद स्वीकारलं आणि शिवसेनेचे एकनाथ शिंदे बनले महायुती सरकारचे मुख्यमंत्री. शिंदेंच्या बंडाला वर्ष होतंय तोच अजित पवारांनीही बंड केलं आणि तेही महायुतीत सामील झाले. आता ज्या अजित पवारांमुळे शिंदेंनी बंड केलं होतं असं त्यांनी सांगितलं होतं, तेच अजित पवार महायुतीत सामील झाले आणि त्यामुळे भाजपाला आता या दोन पक्षांचा समन्वय साधता साधता नाकीनऊ येणार हे मात्र निश्चित झालं. विकासाच्या मुद्द्यावर महायुतीत सामील झाल्याचं अजित पवारांनी त्यावेळेस सांगितलं आणि उपमुख्यमंत्री पदाची शपथ घेतली.
दरम्यान महायुतीचा आतापर्यंतचा प्रवास हा फार खडतर राहिलेला आहे. एकूणच भाजपाचा महायुतीतला प्रवास हा खडतर राहिलेला आहे, कसा ते पाहूयात. तर राज्यात दोन हजार चौदा साली भाजपा एकशे बावीस जागा जिंकत सर्वात मोठा पक्ष ठरला. मात्र बहुमताचा आकडा त्यांच्याकडे नव्हता. तेव्हा त्रेसष्ट जागा जिंकलेली शिवसेना भाजपासोबत आली. भाजपा आणि शिवसेना एकत्र दोन हजार चोवीस मध्ये दोन हजार चौदा मध्ये आले आणि त्यांनी महायुती सरकार स्थापन केलं. पाच वर्ष फडणवीसांच्या नेतृत्वामध्ये महायुती सरकार सत्तेत राहिलं. दोन हजार एकोणीसच्या निवडणुका झाल्या आणि शिवसेना आणि भाजपाने या दोन हजार एकोणीसच्या निवडणुका एकत्र लढल्या. निकालानंतर मुख्यमंत्री पदावरून उद्धव यांनी भाजपाशी युती तोडली. अनेक नाट्यमय घडामोडी दोन हजार एकोणीसच्या विधानसभा निकालानंतर घडल्या. अखेर शिवसेना आणि राष्ट्रवादी आणि काँग्रेस असे तीन पक्षांचं महाविकास आघाडी सरकार स्थापन केलं. उद्धव ठाकरे यांनी युती तोडत हे सरकार स्थापन केलं. त्यानंतर दोन हजार बावीस साली शिंदेंनी बंड केलं आणि त्यांनी भाजपासोबत येत महायुती सरकार पुन्हा स्थापन केलं. पुढे दोन हजार तेवीस मध्ये अजित पवारांनी बंड केलं. उपमुख्यमंत्री पदाची शपथ घेत अजित पवारही महायुतीत सामील झाले. तर महायुतीच्या या प्रवासामध्ये आपण पाहिलं तर कायम भाजपा हाच मोठा पक्ष राहिलाय. आधी सुद्धा दोन हजार चौदा मध्ये भाजपा मोठा पक्ष होता, एकशे बावीस जागा जिंकल्या. त्यानंतर दोन हजार एकोणीस मध्ये एकशे पाच जागा जिंकल्या. मात्र अनेक मुद्द्यांवरून भाजपाला एक पाऊल मागेच राहावं लागलं. कसं ते पाहूयात. तर दोन हजार एकोणीस मध्ये भाजपा आणि शिवसेनेमध्ये जागा वाटपावरून संघर्ष झाला. तेव्हाही अनेक ठिकाणी भाजपाने माघार घेतली. परिणामी गेल्या विधानसभेच्या तुलनेत भाजपाच्या कमी जागा दोन हजार एकोणीस मध्ये निवडून आल्या. निकालानंतर तर मुख्यमंत्री पदावरून शिवसेना आक्रमक झाली आणि भाजपासोबत असलेली युती तोडून शिवसेनेनं महाविकास आघाडीचं सरकार स्थापन केलं. भाजपासाठी हा सर्वात मोठा फटका होता.
दोन हजार बावीस मध्ये शिंदेंनी बंड केलं आणि भाजपासोबत येत त्यांनी महायुती सरकार पुन्हा स्थापन केलं. मात्र महायुती सरकार दुसऱ्यांदा स्थापन होत असताना भाजपा हा मोठा पक्ष होता. मात्र भाजपाने मुख्यमंत्रीपद स्वतःकडे घेतलं नाही, भाजपाने उपमुख्यमंत्रीपद स्वीकारलं. यामुळे भाजपाची कुचंबना सुरू झाली, कार्यकर्ते नाराज झाले. ज्यांना कायमच विरोध केला ते अजित पवार एक वर्षानंतर महायुतीत आले आणि त्यामुळे महायुती मोठी झाली, मात्र भाजपाची तारेवरची कसरत सुरू झाली. तीन पक्षांच्या समन्वयाचा भार संपूर्णपणे भाजपावर आला. याचा फटका राज्यात लोकसभेत बसला. समन्वयासाठी भाजपाकडून अनेकदा स्वपक्षीयांवरच अन्याय होत असल्याचा आरोप वारंवार होतो आणि यातूनच कार्यकर्ते आणि नेत्यांमध्ये नैराश्य वाढत चाललंय. दरम्यान आता अजित पवार हे महायुतीत आल्यामुळे भाजपामध्ये जे कार्यकर्ते आहेत, जे नेते आहेत त्यांची कुचंबणा होते हे लक्षात आलेलं आहे. जय महाराष्ट्रच्या विशेष मुलाखतीमध्ये आमदार सदाभाऊ खोत यांनी देवेंद्र फडणवीस आणि अजित पवार यांच्या संदर्भात महत्त्वपूर्ण वक्तव्य केलेलं आहे. अजित पवार जेव्हा महायुतीत सामील झाले त्या संदर्भात त्यांनी विधान करत असताना ते विस्थापितांचे म्हणजे सदाभाऊ खोत हे विस्थापितांचे नेते असल्यामुळे त्यांची पंगत जरा वेगळी आहे आणि ते विस्थापितांच्या बाजूने आहेत. मात्र अजित पवार प्रस्थापितांच्या बाजूने आहेत, त्यामुळे त्यांची पंगत आमच्यासोबत नसल्याचं सदाभाऊ खोत यांनी म्हटलंय. पाहुयात ते जय महाराष्ट्राच्या विशेष मुलाखतीत नक्की काय म्हणाले होते.
अजित पवार हे अलीकडच्या काळामध्ये महायुतीमध्ये आले, पण आम्ही विस्थापितांचे नेते असल्यामुळं काय आमची पंगत ही जरा थोडी वेगळी आहे, त्यांची पंगत थोडी वेगळी आहे. कारण लोक म्हणतात ताकाला जायचं मोगा का दडवायचा, आम्ही काही मोगा दडवणार नाही बाबा, आम्ही विस्थापितांच्या बाजूनं आहे. अजितदादा जरा प्रस्थापितांच्या वर्गातनं आलेले नेतृत्व आहे, ते मोठं नेतृत्व आहे, आम्ही विस्थापितांच्या बाजूने. आता फडणवीस या नावामुळं घोटाळा झाला या, आणि म्हणून या राज्यातले हे सगळे सुभेदार, सरदार, वाड्यातलं गडी, मगाच्यानं मी ती आडनावं घेत नाही, उगाच नको ती पुन्हा गडी माझ्या विरोधात जातील.
जी. <laughs> नाही, पण एवढं एवढं <laughs> अच्छा.
काय मी आपला रयत मराठा आहे, काय गरीब मराठा आहे मी, पण ह्या ह्यांच्या सगळ्यांच्या पोटात दुखतं. एक प्रसादची गोष्ट मी लक्षात आणून देतो की भारतीय जनता पक्षामध्ये बी काही सरदार आहेत, वाड्यातलं गडी आहे, नाही असं नाही, पण ही खरी भूमिका मांडायला कुठं तयार आहेत?
जी.
भूमिका कोण मांडतंय? देवेंद्र फडणवीस यांनी घेतलेला निर्णय, त्याचा असणारा दूरदृष्टीपणा, मराठ्याविषयी असणारा कळवळा, हे कोण मांडतंय? सदाभाऊ खोत मांडतोया, प्रसाद लाड मांडते ते, तिकडे प्रवीण दरेकर मांडते ते. अरे जी वाड्यातलं प्रस्थापित आमचं गडी आहे ती नुसतं गुळमुळीत गुळमुळीत बसली ती. अरे या, हे युद्ध आहे, हे लढाई आहे, उभा राहा.
हाच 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 कळीचा मुद्दा आहे. आता बघा, तुम्ही जे वाड्यातले प्रस्थापित म्हणालात त्याच्यात एक नाव मला हर्षवर्धन पाटील दिसतं, दुसरं दुसरं नाव आपल्या सातारच्या भोसल्यांचं दिसतं. अजून कोणाकोणाची नावं घ्यायची सांगा.
अशी भरपूर नावं आहेत.
भारतीय जनता पार्टीतले प्रस्थापित मराठे फडणवीसांच्या मागे उभं राहत नाहीत, हे तुमचं निरीक्षण आहे, त्याचं कारण पण सांगा मग आता.
नाही, माझं निरीक्षण असं आहे की ही वाड्यातले जे लोक असतात ना, हे प्रस्थापित आहेत ना सर, हे भित्रे लोक असतात. तो मी चळवळीतला कार्यकर्ता आहे, कारण ज्याला गमवायची भीती नसती काहीच, ज्याच्याजवळ काही नसतंच गमवण्यासारखं, त्याला अजिबातच भीती नसते. पण ज्यानं कमवलेलं असतं ते भेत्र असतं.
तर आता महायुतीमध्ये प्रश्न सुरू आहे तो जागा वाटपासंदर्भातला. सध्या तरी महायुतीमध्ये ज्या जागेवर ज्यांचे आमदार आहेत त्यांना त्या जागा दिल्या जाव्यात असा नेत्यांचा सूर आहे. त्यामुळे मात्र भाजपाच्या अनेक नेत्यांचं भविष्य टांगणीला लागलेलं आहे. सध्या अजित पवारांसोबत एक्केचाळीस आमदार महायुतीमध्ये सामील झाले. या एक्केचाळीस आमदारांपैकी वीस आमदार भाजपा उमेदवारांना पराभूत करून विधानसभेत पोहोचले होते दोन हजार एकोणीस मध्ये. तर आठ आमदारांना त्यांनी शिंदेसोबत असलेल्या आठ आमदारांना पराभूत करत ते विधानसभेत पोहोचले होते. त्यामुळे आता इतकंच नाही तर सध्या राष्ट्रवादीचे जे मंत्री आहेत ते मंत्री सुद्धा म्हणजेच अजित पवारांसह नऊ पैकी सात मंत्र्यांनी गेल्या विधानसभेमध्ये भाजपाशी सामना केला आणि ते विजयी झाले. त्यामुळे आता कुठल्या कुठल्या जागांवर भाजपाला संघर्ष करावा लागेल पाहूयात. तर इंदापूर या जागेवर भाजपाचा संघर्ष बघायला मिळतोय. राष्ट्रवादीचे दत्तात्रय भरणे तिथे विजयी उमेदवार आहे, त्यांच्या विरोधामध्ये हर्षवर्धन पाटील होते ज्यांचा पराभव झाला. दोन हजार एकोणीस मध्ये राष्ट्रवादीचे सुनील टिंगरे जगदीश मुळीक यांच्या समोर विजयी ठरले. मावळ या मतदारसंघामध्ये राष्ट्रवादीचे सुनील शेळके भाजपा आमदार भाजपा उमेदवार बाळा भेगडे यांना हरवून विजयी ठरले. पुसद मतदारसंघामध्ये राष्ट्रवादीचे मनोहर नाईक विजयी ठरले, निलय नाईक यांचा पराभव झाला.
अहेरीमध्ये राष्ट्रवादीचे धर्माराव बाबा अत्राम विजयी ठरले. त्यांनी अमरीश राजे अत्राम यांचा पराभव केला. कोपरगाव मतदारसंघामध्ये राष्ट्रवादीचे आशुतोष काळे विजयी ठरले. भाजपाच्या स्नेहलता कोल्हे पराभूत झाल्या. अहमदपूर मतदारसंघामध्ये राष्ट्रवादीचे बाळासाहेब पाटील विजयी ठरले. भाजपाचे विनायकराव जाधव पाटील हे पराभूत झाले. अकोले मतदारसंघामध्ये राष्ट्रवादीचे डॉक्टर किरण लहामाटे विजयी ठरले, तर भाजपाचे वैभव पिचड पराभूत झाले. उदगीर मतदारसंघामध्ये राष्ट्रवादीचे संजय बनसोडे विजयी, तर त्यांनी भाजपाच्या अनिल कांबळे यांचा पराभव केला. कागल मतदारसंघामध्ये राष्ट्रवादीचे हसन मुश्रीफ विजयी झाले. त्यांनी भाजपा पुरस्कृत उमेदवार समरजित घाटगे यांना पराभूत केलं. हडपसरमध्ये राष्ट्रवादीचे चेतन तुपे विजयी ठरले. भाजपाचे योगेश टिळेकर यांचा पराभव झाला. मात्र आता योगेश टिळेकर यांचं राजकीय पुनर्वसन झालेलं आहे. अमळनेर मतदारसंघामध्ये राष्ट्रवादीचे अनिल पाटील विजयी ठरले. भाजपाचे शिरीष चौधरी यांना पराभूत केलं. तुमसरमध्ये राष्ट्रवादीचे राजू कारेमोरे विजयी झाले. भाजपाचे प्रदीप पडोळे यांचा पराभव केला त्यांनी. वाई मतदारसंघामध्ये राष्ट्रवादीचे मकरंद पाटील विजयी, तर भाजपाचे मदन भोसले पराभूत झाले. आष्टी मतदारसंघामध्ये राष्ट्रवादीचे भाऊसाहेब आजबे विजयी, तर भाजपाचे भीमराव धोंडे पराभूत. अर्जुनी मोरगाव मतदारसंघात राष्ट्रवादीचे मनोहर चंद्रिकापुरे विजयी, भाजपाचे राजकुमार बडोले यांचा त्यांनी पराभव केला. माजलगावमध्ये राष्ट्रवादीचे प्रकाश सोळंके विजयी, तर भाजपाचे रमेश कोकाटे यांचा पराभव त्यांनी केला. तर या सर्व मतदारसंघामध्ये भाजपाची अडचण होण्याची शक्यता आहे. दरम्यान आता जागा वाटपासंदर्भात भाजपामध्ये सुद्धा जोरदार हालचाली सुरू झालेल्या आहेत आणि जागा वाटपांसंदर्भातला संपूर्ण समन्वय हा देवेंद्र फडणवीसांनीच बघावा असं भाजपाच्या पक्षश्रेष्ठींनी सांगितलेलं आहे. दरम्यान भाजपाने जागा वाटपाची धुरा ही फडणवीसांकडेच का दिलेली आहे याचीही प्रमुख कारणं आपण पाहूयात. तीन पक्षांमध्ये समन्वय ठेवण्यात फडणवीस आतापर्यंत यशस्वी झालेत. मित्रपक्षात फडणवीसांच्या शब्दाला वजन आहे. लोकसभा आणि विधानसभांचा प्रदीर्घ अनुभव फडणवीसांच्या गाठीशी आहे. स्थानिक नेत्यांशी त्यांचा दांडगा संपर्क आहे. माणसांची पारख आणि उत्तम उमेदवार निवडण्यात फडणवीस तरबेज आहेत.
तर भारतीय रिपब्लिकन पक्षाचे अध्यक्ष आणि केंद्रीय राज्यमंत्री रामदास आठवले यांनीही जय महाराष्ट्राच्या मुलाखतीमध्ये महायुतीमध्ये त्यांना कसं डावललं जातंय या संदर्भात वक्तव्य केलं होतं, पाहूयात.
तुम्ही महायुतीचा एक महत्त्वपूर्ण घटक आहात, तुमच्यामुळे महायुतीला हव्या त्या ठिकाणी अपेक्षित असलेल्या मतांचा पुश मिळत असतो, पण या बदल्यात तुम्हाला जागा सोडत नाहीत लोक.
हा ही गोष्ट प्रसादजी खरी आहे की रिपब्लिकन पक्षाला गृहीत धरलं जात आहे. मी आहे, मला मंत्री केलेलं आहे माझ्या पक्षाचं आहे की लोकसभेत खासदार नसताना मला मंत्री केलेलं आहे, पण महायुतीच्या नेत्यांकडून रिपब्लिकन पक्षाला डावललं जाते अशी जे परिस्थिती मला पाहायला मिळते. मग मला तर संधी मिळते, पण महाराष्ट्रातल्या माझ्यासोबत अनेक वर्षानुवर्ष राहिलेल्या कार्यकर्त्यांना सत्तेचा लाभ मिळत नाही आहे. आणि महायुती जी आहे ती महायुती फक्त BJP, शिवसेना आणि राष्ट्रवादी काँग्रेस यांचीच असं म्हटलं जातं आहे. तिथं आर पी आयचं नाव कुठे घेतलं जात नाही आहे. त्यामुळं दलित मतांवर त्याचा थोडा इफेक्ट होतो आहे.
तर आता राज्यामध्ये महायुतीत सर्वाधिक दीडशे जागा भाजपा लढवू इच्छिते, तर एकनाथ शिंदे यांच्या शिवसेनेला शंभर जागा हव्यात आणि अजित पवार यांच्या राष्ट्रवादीला ऐंशी जागा लढवायच्या आहेत. आता जर भाजपाने दीडशे जागा लढवल्या तर राष्ट्रवादी आणि शिवसेनेकडे नक्की किती जागा राहतील असा प्रश्न उपस्थित होतोय आणि याचमुळे महायुतीमध्ये वादविवादालाही सुरुवात होऊ शकते. महाराष्ट्र विधानसभेच्या दोनशे अठ्ठ्याऐंशी जागांपैकी सर्वाधिक जागा लढवण्यावर महायुतीतील पक्षांचा भर आहे. त्यात भाजपाने दीडशेहून अधिक जागा लढवायचं ठरवलं तर महायुतीमध्ये तणावाची परिस्थिती निर्माण होण्याची शक्यता नाकारता येत नाही. तर अजित पवार महायुतीत सामील झाल्यामुळे अनेक जागांवरचा तिढा हा वाढलेला आहे. त्यापैकीच एक महत्त्वाची जागा आहे ती म्हणजे हर्षवर्धन पाटील यांनी गेल्या वेळेस लढलेली इंदापूरची जागा. दोन हजार एकोणीसला अजित पवार असं म्हणाले होते की भलेही आघाडी तुटली तरी चालेल पण इंदापूरची जागा सोडणार नाही अशी गर्जना अजित पवारांनी केली होती आणि ती गर्जना झाल्यानंतर, वादविवाद झाल्यानंतर मित्रपक्षामुळे हर्षवर्धन पाटील यांनी काँग्रेस सोडून भाजपामध्ये प्रवेश केला होता. आता भाजपासोबत ते आहेत, भाजपा सरकारमध्ये सहभागी झाली आणि त्यानंतर आता अजित पवारही पुन्हा सरकारमध्ये सहभागी झाले, त्यामुळे पुन्हा एकदा इंदापूरच्या जागेचा प्रश्न ऐरणीवर आलेला आहे. याच संदर्भात लोकसभा निवडणुकांच्या वेळेस अजित पवार आणि हर्षवर्धन पाटील तसेच फडणवीस यांच्यामध्ये चर्चा झाल्याचं सांगण्यात येत होतं. त्यावेळेस लोकसभेमध्ये कोणत्या शब्दावर हर्षवर्धन पाटील यांनी अजित पवारांना बारामतीसाठी मदत केली होती, पाहूयात.
तर लोकसभेत बारामतीत राष्ट्रवादीकडून सुनेत्रा पवार यांना उमेदवारी मिळाली. भाजपाचे हर्षवर्धन पाटील त्यांना विजयासाठी मदत करणार का हा प्रश्न ऐरणीवर आला. फडणवीसांनी हर्षवर्धन पाटलांची समजूत काढली. विधानसभेत परतफेड केली जाईल या कबुलीवर राष्ट्रवादीला हर्षवर्धन पाटलांनी मदतीचं आश्वासन दिलं. मात्र आता इंदापूरच्या जागेवर पुन्हा राष्ट्रवादीने दावा केलेला आहे आणि त्याचमुळे हर्षवर्धन पाटील हे आता राशपसोबत जाणार असल्याची चर्चा जोर धरू लागली आहे. तर इंदापूरच्या जागेसोबतच एक महत्त्वाची जागा आहे ती म्हणजे कागलची जागा. समरजित घाटगे हे त्या जागेवर गेल्या विधानसभा निवडणुकांमध्ये भाजपाकडनं लढले होते, भाजपा पुरस्कृत उमेदवार होते. मात्र यावेळेस कागल या जागेवर हसन मुश्रीफ जे मंत्री आहेत तेच लढतील अशी चर्चा सुरू आहे. समरजित घाटगे यांचा त्यामुळे शरद पवार गटातील प्रवेश हा जवळपास निश्चित मानला जातोय. तर समरजित घाटगे हे सप्टेंबर महिन्याच्या पहिल्या किंवा दुसऱ्या आठवड्यात शरद पवार यांच्या उपस्थितीमध्ये तुतारी हाती धरतील असं सांगितलं जातंय. आणि गेल्या काही दिवसांपासून समरजित घाटगे शरद पवार जातील अशी चर्चा होतीच. आगामी विधानसभा निवडणुकीत ते तुतारीच्या चिन्हावर कागल मतदारसंघातून अजित पवारांचे उमेदवार हसन मुश्रीफ यांच्या विरोधात शड्डू ठोकतील असा अंदाज आहे.
चंद्र पवार साहेबांचे पक्षाचे प्रदेशाध्यक्ष माननीय आमदार जयंत पाटील साहेब इथे येत आहेत. त्यांना मी पहिलं गेस्ट हाऊसला घेऊन ते पण जेवतील आणि एक सव्वा तीन साडेतीनला ते इथे येतील, ते तुम्हाला सगळ्यांना भेटतील. मी त्यांना म्हटलं मी त्यांच्या तुमच्या परवानगीशिवाय काही करणार नाही आणि त्यानंतर पुढची दिशा जी आहे तेच तुमच्या समोर घोषित करतील. आपण सगळे इथं मोठ्या संख्येत इथं आलात, आपल्या सगळ्यांचा आभार व्यक्त करतो.
दरम्यान समरजित घाटगे यांच्या नाराजीची कारणं आपण पाहूयात. तर समरजित घाटगे मंत्री हसन मुश्रीफ यांचे कट्टर विरोधक आहेत. विधानसभेच्या मागील निवडणुकीतील कागलमध्ये तिरंगी लढत झाली होती. राष्ट्रवादीकडून मुश्रीफ, शिवसेनेकडून संजय घाटगे तर अपक्ष म्हणून समरजित घाटगे रिंगणात होते. समरजित घाटगे यांनी अठ्ठ्याऐंशी हजार मते घेतली. तेव्हापासून घाटगेंची भाजपाच्या माध्यमातून विधानसभेसाठीची पाच वर्ष तयारी सुरू राहिली. मध्यंतरी राज्यातील नवीन समीकरणामुळे त्यांची कोंडी झाली आहे. महायुतीमध्ये ही जागा राष्ट्रवादीकडून हसन मुश्रीफ यांच्याकडेच जाण्याची शक्यता आहे. मुश्रीफ यांच्या संभाव्य उमेदवारीमुळे घाटगे नाराज आहेत आणि मविआचे संभाव्य उमेदवार संजय घाटगे यांचा मुश्रीफ यांना पाठिंबा आहे.
तर आता दोन हजार चोवीसच्या विधानसभा निवडणुकांसाठी महायुती एकत्र सामोरी जाणार असल्याची चर्चा आहे, एकत्र सामोरी जाणार आहे. दरम्यान दोन हजार एकोणीस मध्ये भाजपा शिवसेना यांनी लढली होती ही विधानसभा निवडणूक. आता मात्र तीन पक्ष एकत्र येत लढणार आहे. तर दोन हजार एकोणीस साली भाजपा, शिवसेना आणि राष्ट्रवादीने लढलेल्या एकूण जागा किती आहेत त्यावर आपण एक नजर टाकूयात. तर विधानसभा निवडणूक दोन हजार एकोणीस मध्ये भाजपाने लढलेल्या जागा होत्या एकशे चौसष्ट, त्यापैकी एकशे पाच जागा जिंकल्या. शिवसेनेने लढलेल्या जागा आहेत एकशे चोवीस, त्यापैकी छप्पन्न जागा त्यांनी जिंकल्या आणि राष्ट्रवादीने एकशे एकवीस जागा जिंक लढल्या होत्या, त्याच्यापैकी चोपन्न जागांवर त्यांना विजय मिळाला. तर गेल्या विधानसभेमध्ये या तीनही पक्षांनी लढलेल्या आणि जिंकलेल्या जागा आपण पाहिलेल्या आहेत. मात्र या विधानसभा निवडणुकांमध्ये या पक्षांना नक्की किती जागा लढायच्या आहेत, त्यांचा दावा कितीचा आहे पाहूयात. तर भाजपाला एकशे सत्तर ते एकशे ऐंशी जागा लढायच्या आहेत. शिवसेनेकडनं शंभर जागांचा दावा करण्यात आलेला आहे आणि राष्ट्रवादीकडनं ऐंशी ते नव्वद जागा लढण्याची इच्छा व्यक्त करण्यात आलेली आहे. तर येत्या विधानसभा निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर राज्यात भाजपाच्या वरिष्ठ नेत्यांच्या बैठकीमध्ये महायुती आणि निवडणुकीतील रणनीती यावर चर्चा झाली. त्यात प्रामुख्याने पक्षाने विधानसभेच्या दीडशे जागा लढवाव्यात असाच सूर सर्व नेत्यांचा होता. लोकसभा निवडणुकीतील महायुतीतील पक्षांना विधानसभा निहाय मिळालेली मागील मते आणि विधानसभेतील निकाल आणि काही सर्वेक्षणे यांच्या आधारे हे सर्व बोललं जात आहे. तर यंदाच्या विधानसभा निवडणुकीमध्ये जागा वाटप होईल आणि गेल्या निवडणुकीमध्ये ज्या पक्षाने जी जागा जिंकली त्याच पक्षाकडे राहील. मात्र मोजक्या काही जागांवर फेरबदल होण्याची शक्यता आहे. जास्तीत जास्त जागा जिंकण्यावर भाजपाचा भर असेल आणि विधानसभेसाठीचं जागा वाटपाचे संपूर्ण अधिकार यंदा देवेंद्र फडणवीस यांनाच देण्यात आलेले आहेत. या निमित्ताने देवेंद्र फडणवीसांसमोर काही आव्हानं सुद्धा उभी राहिलेली आहेत. काय आहेत आव्हानं देवेंद्र फडणवीसांसमोर पाहूयात. तर आरक्षण प्रश्न हाताळताना मतांचं समीकरण सोडवणं, लोकसभेत मिळालेल्या यशानंतर आत्मविश्वास दुणावलेल्या मविआशी सामना करणं, मित्रपक्षांना न दुखवता जागा वाटप करणं, प्रसंगी एखाद्या जागेवरून कार्यकर्त्यांची नाराजी दूर करणं, लोकसभेत झालेल्या चुकांची पुनरावृत्ती न करणं.
तर आता सध्याच्या घडीला महायुतीतील सर्वच नेते नेते असं म्हणतायत की ते मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्याच नेतृत्वात निवडणुका लढतायत. म्हणजेच महायुतीचा मुख्यमंत्री पदाचा चेहरा आहेत एकनाथ शिंदे. असं असलं तरीही फडणवीसांनी उपमुख्यमंत्री राहणं हे भाजपाच्या कार्यकर्त्यांना मंजूर नव्हतं आणि मोठा पक्ष आहे म्हणून मुख्यमंत्री पद भाजपाकडेच असावं असा हट्ट भाजपाचा कार्यकर्त्यांचा आहे. सोबतच अजित पवारही मुख्यमंत्री पदासाठी गेल्या अनेक वर्षां वर्षांपासून इच्छुक आहेत. त्यामुळे आता मुख्यमंत्री पदावरून सुद्धा या तिघांमध्ये एकमत आता सध्या आहे ते किती वेळ टिकेल हे पाहणं महत्त्वाचं ठरेल. तर आता तीन पक्ष हाताळताना तारेवरची कसरत भाजपाला अर्थात देवेंद्र फडणवीसांना करावी लागते. या निमित्ताने महायुती समोर सुद्धा मोठी आव्हानं आहेत आगामी विधानसभा निवडणुकांच्या पार्श्वभूमीवर. काय आहेत ती आव्हानं पाहूयात. तर महायुतीतला जागा वाटपाचा प्रश्न लवकरात लवकर निकाली काढणे, शक्य तितक्या लवकर उमेदवार घोषित करणे, घटक पक्षांविरोधात बोलणं टाळणे, महायुतीतील संघर्ष होणार नाही याची काळजी घेणे, उमेदवार जिंकण्यासाठी सर्वच मित्रपक्षांनी मदत करणे. यासह JM Vishesh मध्ये वेळ झाली इथेच थांबण्याची. सर्व प्रेक्षकांना जय महाराष्ट्र.